पातुर तालुक्यातील भंडारज गावात रविवारी एक लग्नविधी सुरू असताना अचानक वादळी पावसाने धडक दिली. विजेच्या कडकडाटासह गारपिटीने वऱ्हाडी मंडळींची मोठी तारांबळ उडाली. पावसामुळे मंडप उद्ध्वस्त झाला आणि उन्हाळी पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी सुरक्षिततेसाठी तात्काळ आश्रयस्थळी धाव घेतली. रविवार अकरा मे रोजी पातुर तालुक्यातील भंडारज गावात वऱ्हाडात आनंदाचं वातावरण होतं. लग्नासाठी संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण असताना अचानक आकाश काळवंडलं आणि विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाने गावावर हल्ला चढवला. लग्न सोहळा नुकताच सुरू झाला होता. मंडपात वऱ्हाडी मंडळी जमली होती, पण काही क्षणातच आकाशात विजांचा आवाज आणि जोरदार पावसामुळे मंडपात एकच अफरातफरी उडाली. वऱ्हाड्यांनी मंडप सोडून घराघरात धाव घेतली. काही महिलांना व लहान मुलांना तात्काळ शेजारील घरात सुरक्षित हलवण्यात आलं. पावसासोबतच गारपीटही झाली. त्यामुळे शेतात उभ्या असलेल्या उन्हाळी पिकांना मोठा फटका बसला आहे. मका, भुईमुंग आणि टोमॅटोच्या पिकांचं मोठं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. वादळामुळे लग्न मंडपाचे साहित्य, सजावट आणि जेवणाच्या तयारीचे मोठे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी मोठ्या प्रयत्नाने वऱ्हाडांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. प्रशासनाने अद्याप पंचनामा सुरू केलेला नाही, मात्र शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस वाऱ्याचा जोर राहण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचं आवाहन स्थानिक प्रशासनाने केलं आहे.